नमस्कार मित्रांनो, एक्स मुस्लिम हा चॅनल बघत असताना त्यातले एक्स मुस्लिम यांनी समोरच्या व्यक्तीला असं विचारलं की आंबेडकरविषयी तुमचं मत काय? तेव्हा तो म्हणाला, आंबेडकर यांना आमचा धर्म फार आवडत होता आणि त्यांनी आमच्या धर्माची फार स्तुती केली आणि जगातला आमचा धर्म हा फार चांगला आहे आणि तो मानवतेचा आहे. त्या धर्मात आंबेडकर हे स्वतः येणार होते. त्यांनी तसा अभ्यास केला आणि त्यांनी आमच्या लोकांना सांगितलं की मी तुमच्या धर्मात लवकर येतो, माझ्यासोबत माझे लाखो अनुयायी तुमच्या धर्मात म्हणजे इस्लाममध्ये येतील. पण त्या दरम्यान आंबेडकर वारले आणि ही गोष्ट घडली नाही. असं जेव्हा तो सांगतो तेव्हा एक्स मुस्लिम असं म्हणतो की पार्टिशन ऑफ इंडिया या ग्रंथात तर त्यांनी मुस्लिम समाजावर फार मोठ्या प्रमाणात टीका केली आणि तुम्ही म्हणता की आंबेडकर मुस्लिम धर्म स्वीकारणार होता, हे एक कसं काय? तर तो म्हणतो, हे मला काही माहीत नाही, हे पुस्तक मी बघितले नाही, पण आमचे लोक असं म्हणतात की आंबेडकर इस्लाम धर्म स्वीकारणार होता. तेव्हा मित्र, खरी गोष्ट अशी आहे की आंबेडकरांनी इस्लाम धर्माचा अभ्यास केला, त्यांनी सगळ्या धर्मांचा अभ्यास केला आणि त्यातल्या त्यात बौद्ध धर्मांचा अभ्यास करत असताना त्यांच्या अशा लक्षात आलं की हा खरा मानवतेचा धर्म, हा प्रत्येक व्यक्तीला विचार करून ठरवण्याचा अधिकार देतो, स्वातंत्र्य देतो, बाकीचे धर्म फारसे स्वातंत्र्य देत नाही. त्यातल्या त्यात इस्लाम हा जरी एक देव मानणारा धर्म असला तरी याच्यामध्ये कट्टरता फार आहे आणि हा एक धर्म कोशात राहणार आहे. हा फक्त मुस्लिम मुस्लिम म्हणून बंधुभाव निर्माण करतो, बाकीच्या धर्मामध्ये हा भेद करतो आणि बाकीच्या व्यक्तींना हा मानव मानत नाही. तेव्हा इस्लाम धर्म हा स्त्रियांना स्वातंत्र्य देत नाही. त्याचप्रमाणे धर्म जे सांगेल त्याच गोष्टी यांनी करायच्या, बाकी स्वतःची बुद्धी वापरायची नाही, अशा पद्धतीचा हा धर्म आहे असं त्यांनी सांगितलं. पण नेमकं त्याच्या उलट हा जो व्यक्ती त्या मोबाईलच्या याच्यामध्ये जे काही सांगत होता ते नेमकं उलटं होतं. म्हणजे त्याच्या लोकांनी त्याला अशा प्रकारे पळवलं की आंबेडकरांना आपला धर्म फार आवडत होता आणि ते आपल्या धर्मात येणार होते. तर मित्र हो, की अशा प्रकारचे हे व्यक्ती काही वेळा अशा अशा गोष्टी भरवत असतात आणि इतिहासातल्या चुकीच्या गोष्टीची माहिती देऊन आपला धर्म कसा श्रेष्ठ होता असा सांगण्याचा प्रयत्न करतात. पण ते जाऊ द्या. आता विषय असा आहे की आपण निवडणुकीमध्ये बघतो, एम I am ह्या पक्षाने मागे प्रकाश आंबेडकर यांच्याबरोबर युती केली, दलित मुस्लिम एक झाली आणि त्यांनी मोठ्या प्रमाणात भीम निम असा नारा दिला. त्याच पद्धतीने चंद्रशेखर आझाद हे सुद्धा मुस्लिम धर्मियांना म्हणजे मुस मुसलमानांना फार जवळचे मानतात आणि ते सुद्धा भीम निमची युतीच्या गोष्टी करतात. खरं तर हे सगळं करत असताना हा राजकीय भाग आहे आणि राजकारणी लोक मतासाठी निवडून येण्यासाठी गोष्टी करतात. पण खरोखर दलित आणि इस्लाममध्ये काही साम्य आहे का, किंवा इस्लामने दलितांसाठी काही केलं आहे का, किंवा दलितांचं भलं व्हावं असली इच्छा इस्लामची आहे का? तर इतिहास असा बघितला तर असं लक्षात येतं की मुळात त्यांच्या धर्मामध्ये जो अनेक देव मानेल, अनेक पद्धतीचा पूजा करेल, अनेक देवांवर श्रद्धा ठेवेल, तो इस्लामला मंजूर नाही, तो काफीर म्हटला जातो. तेव्हा जर हिंदू काफीर असेल तर मग दलितही काफीर आहे. कारण जेव्हा फाळणी झाली आणि आताही बांगलादेशमध्ये जे काही अराजक चालू आहे त्याच ठिकाणी आणि पाकिस्तानमध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणात दलितांना त्रास देण्यात आला, त्यांच्या कत्तली करण्यात आला. कारण दलित हा गरीब समाज, त्यांचं फारसं समाजावर वर्चस्व नाही, त्यांच्याकडे फारसा पैसा नाही. अशा सामान्य गरीब लोकांना झोडपणं हे फार सोपं असतं आणि सगळे समाज हे असं करत असतात. तेव्हा इस्लाम धर्माने जेव्हा जेव्हा फाळणी झाली त्यानंतर आणि जेव्हा जेव्हा दंगली झाल्या तेव्हा पहिले बळी हा दलितांचा गेला. पण हे दलित नेत्यांना समजत नाही किंवा त्यांना दिसत नाही किंवा त्यांना दिसून यायचं नाही असं म्हणावं लागेल. कारण जेव्हा जेव्हा इस्लामचं राज्य अनेक प्रांतावर देशातल्या वेगवेगळ्या भागात आलं तेव्हा पहिला बळी हा दलितांचा गेला. कारण अगोदर गरिबांना झोडपणं सोपं असतं आणि त्याच पद्धतीने दलितांचे मोठ्या प्रमाणात धर्मांतरी घडवण्यात आले आणि दलितांनी एक वेळ असं म्हणू की हिंदू धर्माच्या जातीभेदामुळे दलित समाज हा मुसलमान झाला, ते असेल काही प्रमाणात. पण आजही जरी दलित समाज मुसलमानांना जवळचा मानत असेल पण मुसलमान मुळीच दलितांना जवळचा मानत नाही. त्यांच्या दृष्टीने हिंदू काफीर असेल तर दलितही काफीर आहे. त्यांच्या धर्मामध्ये त्याला कुठेही स्थान नाही, त्याला बंधुत्वाचं स्थान नाही.
आणि तो त्यांच्या जवळचा होऊ शकत नाही. पण हे मुस्लिम हे दलित का समजून घेत नाही आणि नेहमी नेहमी दलित हे हिंदूंना का झोडपण्याचा प्रयत्न करतात याच्याकडे जर बघितलं तर असं लक्षात येतं की हजारो वर्षापासून हिंदूंनी जे दलितांवर अत्याचार केले त्याचा जो राग आहे तोही आज दलितांच्या मनातून गेला नाही. विशेष म्हणजे गावामध्ये राहणारे आणि शहरात राहणारे बरेचसे दलित लोक आता सगळ्या समाजामध्ये मिसळून वागतात, याच्यामध्ये फारसा भेद राहिला नाही. आणि हिंदूंनी बी जातीयता कधीची सोडली, ते बी आता रोटी व्यवहार तर करतात, पण बेटी व्यवहारसुद्धा मोठ्या प्रमाणात प्रेम विवाहाच्या आडून का होईना चालू आहे. त्याच्यावर फारसा बंधनं नाही आणि त्यासाठी कुठेही खून खराबा होत नाही. तेव्हा बदल हा होतो आहे. पण अजून बी दलित समाजामध्ये जो पूर्वीचा हिंदू समाजाने केलेला अत्याचाराचा राग आहे तो बराचसा राजकीय स्वरूपात होईना बाहेर पडत असतो आणि त्याच्या आड येऊन आपलं राजकारण दलित लोक करत असतात, विशेष म्हणजे दलित पुढारी. पण त्यांनी कधीही असं म्हटलं नाही की आंबेडकरांनी इस्लामबद्दल काय सांगितलं आहे. त्यांचं पुस्तक जे आहे पार्टिशन पाकिस्तान आणि भारत पार्टिशन ऑफ इंडिया हे त्यांनी वाचलं नाही. वाचलं असेल तरी त्यांना त्याच्याशी घेणं देणं नाही, कारण मग तसं केलं तर त्यांचं जे राजकारण आहे ते खुंटेल आणि मग कुणावर तरी आरोप करायचे असतील तर हिंदूवर जर आरोप करायचे नाही तर मग करायचे कुणावर, कारण मुस्लिमावर तर आरोप करू शकत नाही. मुस्लिम त्यांचं काही ऐकणार नाही आणि ते एका झटक्यात त्यांना बाजूला करतील. मग यांचं राजकारण कुठं चालेल? कारण काँग्रेस बिंग्रेस सगळे पक्ष यांचे हाताळून झाले आणि आता हे ओवीसीच्या एम I am या पक्षाकडे सरकायला लागले. बघूया भविष्यात एम I am यांना काय देतो आणि हे कितीही लागून चांगून दलितांनी मुस्लिमांची केली, पण जेव्हा दंगल होईल, जेव्हा कुठे काही खून खराबा होईल आणि अशा वेळेस मात्र पहिला बळी हा दलितांचा जातो, हे दलितांना लक्षात ठेवणं गरजेचं आहे. कारण जरी हिंदू कशी असतील, त्यांनी हजारो वर्षापूर्वी अत्याचार केले असतील, पण आज ते तुमचे भाऊ आहेत आणि तुम्ही एकच आहात याची ओळख आज गावागावामध्ये प्रेमाने राहणारे सगळे लोक, म्हणजे हिंदू असतील दलित असतील, एकमेकाला देत असतात, एकमेकाच्या कामी पडत असतात. तेव्हा आपलेच लोक आपल्या कामी येतात, बाहेरचं आपल्या कामी येत नाही, हे समजून घेतील. तो दिवस दलितांसाठी फार चांगला असेल असं म्हणूया. नमस्कार.